नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
शिक्षण, संस्कार, समाजहितासाठी योगदान देणाऱ्या आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गौरव सोहळा माधवबाग क्लिनिक यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोकण विभागाचे शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी tala ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक कसबे पी पी आणि डॉक्टर प्रम जोशी प्रशाला पन्हेळीच्या सहाय्यक शिक्षिका सौ सुमन भुरे यांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. या प्रसंगी माधवबाग हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल जाधव, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, विविध शाळा महाविद्यालयांचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापक कसबे पी पी यांनी tala ज्युनियर कॉलेजमध्ये गेली पंचवीस वर्ष अध्यापन क्षेत्रात प्रामाणिकपणे योगदान दिले असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. तर सौ सुमन भुरे यांनी पन्हेळी शाळेत गेली एकोणीस वर्ष कार्यरत राहून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संधी निर्माण करून त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना दिली आहे. कार्यक्रमात बोलताना आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सांगितलं की शिक्षक समाजाचे आधारस्तंभ आहेत. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात दिशा देण्याचं काम शिक्षक करतात. समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी शिक्षकांची भूमिका महत्वाची आहे. त्यांनी दोन्ही शिक्षकांचा गौरव करत त्यांच्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. यावेळी सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन प्राध्यापक कसबे आणि सौ भुरे यांचा सन्मान करण्यात आला. पुरस्कार प्राप्त शिक्षकांनी आयोजकांचे आभार मानले आणि विद्यार्थ्यांच्या घडणीत आपले योगदान अधिकाधिक वाढवण्याचा संकल्प व्यक्त केला. या सोहळ्यामुळे tala तालुका आणि पन्हेळी परिसरात आनंदाचं वातावरण पसरलंय. प्राध्यापक कसबे पी पी व सौ सुमन भुरे यांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, पन्हेळी शाळेचे चेअरमन श्री श्रीराम कसबजे, प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, मुख्याध्यापिका सौ व्यवहारे मॅम, सर्व विद्याशाखांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.